बातमी नाशिकमधून. गोदावरीच्या प्रदूषणाबाबत देखील पुन्हा आराखडा तयार करा अशी आदेश विभागीय आयुक्त प्रवीण गेडाम यांनी दिलेले आहेत. आगामी कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर हे आदेश देण्यात आलेले आहेत. गोदावरी नदीमध्ये सांडपाणी सोडत असल्याने प्रदूषण होतं आणि त्यामुळे असे आदेश देण्यात आलेले आहेत. आता कुंभमेळा होऊ घातलेला आहे आणि यासाठी त्या पार्श्वभूमीवर हे आदेश देण्यात आलेले आहे आणि याच संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी किरण गोटूर. किरण, गोदावरीच्या प्रदूषणाबाबत आता आराखडा तयार करण्याचे आदेश विभागीय आयुक्तांकडून देण्यात आलेले आहेत, अधिकची माहिती.
आगामी कुंभमेळ्याच्या धर्तीवरती एक महत्त्वाचा निर्णय प्रशासनाचा म्हणावा लागेल, कारण मागच्या अनेक वर्षांपासून गोदावरी नदी हे प्रदूषणाच्या विळख्यात अडकलेली आहे.
जी
अनेक ज्या उपाययोजना करून सुद्धा अद्यापही गोदावरी नदीला प्रदूषणाच्या बाहेर काढण्यात हे प्रशासनाला अपयश आल्याचं बघायला मिळतंय. आणि त्याच धर्तीवरती विभागीय आयुक्त जे आहेत डॉक्टर प्रवीण गेडाम यांच्या उपस्थितीमध्ये एक महत्त्वाची बैठक पार पडली आणि मलजल मोठ्या प्रमाणात गोदावरी नदीमध्ये मिसळते आणि त्यामुळेच गोदावरी नदीच्या प्रदूषणात वाढ होतोय अशा पद्धतीचा एक जे आहे निष्कर्ष काढण्यात आला आणि त्याच धर्तीवरती नवीन आराखडा तयार करण्याचे आदेश जे आहेत गेडाम यांनी दिलेले आहेत. आणि त्याच धर्तीवरती आता नवीन आराखडा गोदावरी नदी जे आहे प्रदूषण मुक्त करण्यासाठी हे तयार केलं जाणार आहे आणि त्या माध्यमातून आगामी कुंभमेळ्याच्या आधी गोदावरी नदी प्रदूषण मुक्त करण्याचा एक प्रयत्न प्रशासनाचा असणार आहे.
जी अगदीच अगदीच धन्यवाद किरण, तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.